झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
रोजगार आमच्या हक्काचं, अरे जमीन आमच्या हक्काची, देशामधील नोकर भरती झालीच पाहिजे.
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाची. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
देशामधील नोकर भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती न करणाऱ्या राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पेसा भरती न करणाऱ्या शिंदे सरकार मुर्दाबाद, अरे केंद्र सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी सरकार मुर्दाबाद, पेसा भरती पेसा कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा कायद्याची
कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे लढेंगे, अरे लढेंगे.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
गावित साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जे पी गावित साहेब तुम आगे बढ़ो, बकरे सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जे पी गावित साहेब तुम आगे बढ़ो, बकरे सर तुम आगे बढ़ो, पेसा कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, या सरकारचं करायचं काय?
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.